त्याला नको उठू ये. अरे त्याला नको ना मारू, त्याला झोपू दे, तू खा. दोघं कसं बँड वाजवतात दोघं जण. चिक्क्या पण दे त्यांच्या थोडस. चल कपडे बिपडे घालू चल. हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आज जरा लेटच उठली, 15 मिनटं 15 मिनटं करून थोडी जास्तच झोपले. तर आज काहीच कामं नाही उरकली. पहिले तर फ्रेश होऊन घेतलं आहे. आता पहिले दिवाबत्ती करून घेते, तेवढ्यात बाबू पण उठेल. तर बाबू नाही उठला तर त्याच्या पहिले थोडीफार कामं उरकून घेते. तेवढ्यात ताई येईलच कामं करायला. तर आई पण अजून उठली नाही आहे. तर की ये आणि आई तर नाक्यावर गेले. पहिले दिवाबत्ती करून घेते मी. आणि आज त्या दिवशी आईने रोपं आणलेले वांग्यांची आणि मिरच्यांची, ती पण मस्त म्हणजे लागली आहेत. बघा, 4 रोपं या साईडला वांग्यांची लागली आहेत, या साईडला मिरचीची लागली आहेत. अजून झोपलाय, म्हणजे 8:30च झाले. तर मी नाश्ता करून घेते आज, दूध वगैरे नाही पीत, म्हणजे भाकर आहे तर भाकर खाऊन घेते मी. तो उठायच्या पहिले मग मला नाश्ता करून वगैरे देणार नाही तो. उठला वाटतं बघू तर. या हालतं इथं. बाबू, ए क्रियांश, चलिए ये, थांब आलो, थांब. उठला आता पटकन नाश्ता करून देणार, आता याला घेऊन नाश्ता करायला. चले चल लवकर. उठला आणि डायरेक्ट बाहेर निघला. दिना आले सकाळी सकाळी. ए चल, तो टोप आतमध्ये ठेव जा बाबू.
जा आतमध्ये तो जा.
जा आतमध्ये ठेव, चल.
जा.
चल, हा घरात ठेव, चल.
जा जा.
चल, त्याला निघायचं आहे बाहेर.
बाहेर नको ना नको कुठं नेल बघ बघ.
चालला.
जा.
का?
आता माती भरी.
डायरेक्ट निघला बाहेर. खाऊ खाऊ चल, खाऊ खाऊ चल, चल. नको मातीत, पहिले खाऊ खाऊ चल. नाही येत.
तुम्ही करा ना.
घरात आणला तशी त्याला भूक लागायला लागली. तर आता त्याला दूध बिस्किट घेते खायला. ना गो, खातो तू? ओय, खाऊ आता.
काय बडबडते काय माहिती. आता नाश्ता वगैरे तर मी कसं तरी केलं याला घेऊन. आता तेव्हापासून माझ्या कडीवरच आहे, तर बाहेर फिरवलं, खेळवला, आता खेळून पण झाले, तर आता घे सांगते. तर आता आईने त्याला घेतलेला, तर तेवढ्यात मी या साईडला टाकलाय भात आणि या साईडला वावीचा बगूर आणि शिरोला टाकलाय. तर आता याचं पण म्हणजे अंग धुवून घेते मी. याचा अंग तर धुतला, क्या मातीत मागतो ना, मग लवकर नाही अंग धुवत. तर आता याचं अंग धुवून घेते आणि तयार वगैरे करते, औषधं देते ना. बाबू, खाली उतरतं का? त्याला झोप पण आली. खाली उतर, चल मग. उतर. काय पाहिजे? काय देऊ याच्यात ना? हे सुऱ्या मागतोय, इथे सुऱ्या आहेत ना, त्या मागतोय तो. नको. हा बघा, काल पपई काढून आणलाय यावी वरनं. पिकलं, काल कच्चा होता, काल कच्चा होता, तर आज पिकलाय. तर याला कापता नंतर. थांब ना बाबू. तर मी आता इकडनं घरी जायला निघाली आहे जेवायला. सगळं जेवायला वगैरे झालंय सगळं, तर आवरलंय. मी बाबूला झोपूनच घेऊन चालली आहे. तर आता उठणार नाही तो, जाता जाता उठेल. तर ओला पण बुक झाली आहे. बाबू पण त्याला झोप पण आली आहे, उठायचं पण आहे त्याला. रस्ता बघायला त्याला मजा येते. हे बघा, आत्ताच आल्या घरा आणि बाबूने बघा, बाबू लगेच झोपेत ना उठला आणि त्याला वड्या दिले खायला. यो हितांशी तर झोपलाय. मी आलं मम्मीला बघायला आणि मम्मी माझ्यासाठी पुरी बनवते.
तू कशाला मध्ये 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 गोड जास्ती होईल ते काढू ते एखादा.
या कशा लागल्या ना कामाला. त्याला नको उठू ये. अरे त्याला नको ना मारू, त्याला झोपू दे, तू खा. बघ त्याला मारतय अगं. एका बाटून एक लादी पुसायला चालले आम्ही, जेवल्यात आता. बाबू, ए हितांश,
आधी घुसायला लागला आता.
इकडे ये, इकडची पुसी आहे. तो जेला बाहेर ये. हा आला आला आला.
ते चिक्यावर आला. अरे बाबू थांब ना रे, जरासं थांब जरा, तुझ्याच पायाला लागतं, थांब ना.
लागन ठेव ठेवायचा. इकडं इकडं. <laughs> एकमेकांना भांडतान. या काय ऐ फेकू नको. यांचं ह लक्ष <laughs> तिकडं.
दोघं कसे बँड वाजवतात दोघं जण. आता कुठं चालली? ए हितांश, ये ये. मम्मीला बघायला आलतो. ऐ ये. आता काय घेऊन आलंय? <laughs> चपली, दुसरं काहीच नाही आणलं ना.
मी कवर आणलं माझ्यासाठी. एक सोडून दोन दोन आणलं.
मी काहीच नाही घेतलंय, तुम्हीच घेतलंय. ए बाबू, ये ये ये.
त्यांनी चांगलाच लाल पिवळे झाले.
शिजलं का?
खालच्या आता पिलू झाले.
ए माय चप्पल होते मम्मीला. मम्मी बोलतो मी ठेवता, ठेव मग.
बारीक झालं काय? पाया पड आता, पाया पड, पाया पड आता. मला व्हायला ना पाहिजे ना एवढी छोटी.
होते कुठे, थोडीशी टाचा निघल्या ना बाहेर.
अगं पण अशी फीड बसते ना तिचा.
हा, मग ती ताणती आहे ना का दिवे थोडी चप्पल.
आई ताणती नाही तेवढी.
हा.
हा, पाहिजे पाहिजे हो म्हणजे.
घे घे, तू बी घे बाबा, तू बी घे.
घालवा.
त्यांनी पाकिट पकडला तर बघ, माझ्या पाकिट तिकडे फेकला त्यांनी. आणि आता याचं काय चाललं?
आता पण म्हणते. चला.
<laughs>
मम्मी, आम्हाला फीड बसली एकदम चपलाला जायला राहू.
वा वा, मला आणलं ना तुम्ही वाटून घ्या चपली आता.
आई लग्नाला जायला गावलं.
ए दे.
दिव्या, आता भेटले.
दे मला इकडं वा. लाडू बिडू दाखव.
राहू दे कवरा पास.
दे चावल दे.
दे आई.
तिकडे मावशी चढले, मला चावल देते. दे चल लाडू बिडू दे.
लाडू भरल्या.
चिक्क्या पण दे त्यांच्या थोडस.
चिक्क्या बघ
दे या.
कवरा कशा केल्या ताई.
दे आता थोडस दे मला. हे लाडू दे, चिक्क्या नको मला. त्या आई खन चिक्क्या बांधून नेत ठेव, बांधून ठेवतो मी. आणि याचं बघ, चावीच घेऊन जायला याला वाटतं जायचंय गाडीवर. अय चल, कपडे इपडे घालू चल बाबू, कपडे वगैरे घालू चल, आपल्याला जायला चल लवकर. अरे थांब, हाव ना. तो बघ हितांश बघ कुठे आहे. ए हितांश, हितांश, याला बघ किती मजा आले. नाही यो बघ, या अंगावर चिपकले. अरे तो बघ ना हितांश, बघ ना तिकडं हो ना, त्याच्या इथं हो. हे घे घे घे. हो दोघा टकली.
याला किती मजा आलं लिफ्टमध्ये, याला सवय झाली. चल रे, उतर बाबू, चल बाबू. तो बघ हितांश पळाला बघ पुढंच पहिले. धाव लवकर. ती तिकडं ओला येऊन थांबले. नाही बघ, येऊ सोडवायला आले. चल हितांश, तू पण चल.
चल चल चल, तिथे तिकडे तिकडे इकडे इकडे.
अरे रिक्षा इकडे आहे. अय बाबू, रिक्षा इकडे आहे. परत चालला. चल चल.
तू चालला पुढं.
मिठाची बरणी घेतली, मीठ भरायचंय. म्हणजे तो आणलेला आहे ना, तो वाळवत ठेवलेला, तो पण भरायचा आहे, म्हणून मी मिठाची बरणी घेऊन चालली भरायसाठी. तर बाबूला घेऊन करते, बाबूला घेऊन करते मी. या साईडला मम्मीने शेवया दिल्या, त्या भरून ठेवल्या लगेच. अजून या पिशवीतला सामान काढला आणि नंतर दाखवते काय आहे ते. त्या साईडला लगेच मीठ पण भरून घेतलं मी 2 डब्यांना. दाखवते थांबा तुम्हाला. हे बघा
पत्ती निकलेगा उसे ज्यादा खाने
बाबू, थांब खाली उतर. ओय थांब ना, असा उभा राहा ना. हे बघ. ही एक बरणी भरली. हे 2 दिवस मी मीठ वाळवलेलं आहे. याच्यात एक भरली, याच्यात एक भरली. आता याच्यातनं खायला नेते मीठ. दे याच्यात भरू थांब मीठ. हे बघा, याच्यातलं मीठ संपलेलं आहे, याच्यात भरते मी जरा.
वा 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 वा. अंडे कसं अंडे? हा राजा सोन्या, ओ सोन्या माव, इकडे ये, बाबू जाऊ दे. सोन्या माव ये.
यो चालला आईच्या मागे बाहेर. ए ये चल, चला. कुठं चला? कुठं कर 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 परत परत कर. चला चला लवकर. आता बघ कसं करायला लागला. अगं थांब ना बाबू, चहा होतोय, चहा तर उकळू दे. चहा उकळूस तर तिथे थांबायला लागल. थांब ना. ये इकडे, हा झाले, ये ये बाई, इथं हा झाले. तिकडं बघा, तिकडं पाणी आहे ना, तिकडं गेला तरी तो. ये रे इकडं, ये लवकर. तिथं पाण्यावरच गेला तरी पण तो. बघ. ये ये ये, नाही येते तिथनं. इकडं बघा, हे आत्ता आला हा हा करत.
त्याला आग दिसली ना तेव्हा आलाय तो. हा कर, हा कर, करा. जा पाणी घेऊन ये तिकडनं विजवायला. हा आण. का पाईप थोडासा ओढला इकडं त्यांनी. हा हा इकडं आग विजवू ये. आण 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 इकडं. हा ये, मम घेऊन ये, मम घेऊन ये, ये इकडं. तिथं अटकलाय ना पाईप, त्याच्यामुळे ओढला जात नाही त्याला. <laughs> हे बघा, या वर्षी आहे ना या आंब्याला खूपच म्हणजे मोहर आलाय. गेल्या वर्षी नव्हता काहीच मोहर, या वर्षी तरी म्हणजे बऱ्यापैकी आलाय, पण थोडं खरून पण चाललंय. आणि पेरूला पण फुलं आलेत, पेरू पण लागलेत या झाडाला. गेल्या वर्षी पण लागलेले, पण गेल्या वर्षी पावसामध्ये लागलेले. याला पण पेरू लागलेत थोडे थोडे. हे जास्वंदी वगैरे, याला जास्वंद खूप लागते आता. आणि ह्याला अजून फुलं नाही लागत आहेत, कळ्या म्हणजे कळ्या लागल्यात पण फुल नाही उमलत लवकर. आणि या कढीपत्त्याचं झाड बघा, खूप लांब मोठा होता, त्याला आहे ना मधून आहे ना कापून टाकला, कारण की त्याची म्हणजे वाढ नव्हती नीट, त्याच्यामुळे आता आता हे बघा त्याला आहे ना म्हणजे फांद्या फुटत चालल्यात बारीक बारीक. या साईडला खूप म्हणजे याच्या सीताफळाची झाडं आली त्या साईडला. आणि जास्वंद आत्ता लावली इथे. याला कळ्या पण आहेत, हे बघा इथे कळ्या आहेत दोन. बाबू चल. आणि याला तर बाहेर खेळायला जास्त आवडते. चल रे बाबू, चल चल घरात चल. माचीस पाहिजे, माचीस पाहिजे, घे. आता ती माचीस अशी पूर्ण नरम करून टाकेल घरात नाही उस्तर. चल चल आता घरात चल, आई बोलवते, चल चल. इथे बघ काय लागले, इकडे पण खूप झाड आहेत. इथे कोरफड आहेत, तुळस आहे, खायची पानं आहेत. ही पण इथं पण खूप मोठी तुळस आहे. हा बघा कबुतरांना बोलवतोय. आता इथे कबूतर आहेतच नाही, इथे आहेत. हे बघ इथे आहेत बाबू, इथे आहेत बघ कबूतर, हे बघ इथे आहेत. <laughs> तो बघा तिकडं दाखवतोय कबूतर वरती. हा बघ इथे आहेत बघ, आहेत बघ. त्यांना कर, ये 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 कर, ये कर, कर ये ये कर. अय आगाव, हे बघ इकडे आहेत कबूतर, ये. हे बघ इथे आहेत, इथे आहेत बघ. ये मी इकडं हात लावते, हे बघ, हे बघ याच्यात आहेत. अय बाबू हे बघ, हे बघ.
उडूया ना. ते बघ गेलं गेलं. गेला. ये आता, ये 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 त्यांना आ कर कर आ कर. हे आत्ता दिसलं त्याला. करा आ कर. नाही चालला तो दुसरं इकडं. ही बघा बाबूच्या भावल्याला घातली. भारी वाटते लॉंगमध्ये, म्हणजे तेवढी पण लॉंग नाही, अशी फॅन्सीमध्ये. कसे दाखवू, हे बघा याच्यावर कानातले असे. याच्यात चप्पल वगैरे सगळं तसंच भरून आणलंय. त्याच्यात खायला आणलंय. बाबूने सगळं उचकून घेतलेलं. तर कसं काढूया? त्याच्यात काय काय आणलेलं, त्याच्यात काहीतरी होतं, काय माहीत नाही याच्यात काय. त्याच्यात चिक्क्या वगैरे सगळं खायला आणलेला. या बघा दोन चपल्या आणल्या. आत्ता घेतल्या आहेत ना, आता लवकर घेणार नाही. घ्यायला जायला पण टाइम भेट नाही. दोन घेतले मी आता, एक हातीच.